बातमी आहे रक्षा खडसे यांच्या संदर्भात. रक्षा खडसेंच्या उमेदवारी अर्जावर अपक्ष उमेदवारांचा आक्षेप आहे. आक्षेप घेणाऱ्यांनी खुशाल न्यायालयामध्ये जावं अशी प्रतिक्रिया यानंतर रक्षा खडसे यांनी दिली आहे. रक्षा खडसे यांनी आक्षेप घेणाऱ्यांवरती प्रतिक्रिया दिलेली आहे. आक्षेप घेणाऱ्यांनी खुशाल न्यायालयामध्ये जावं असं त्यांनी म्हटलंय.
मी कागदपत्र देण्यास पाच मिनिट उ- मला उशीर झाल्या कारणामुळे त्यांनी माझं अ, अपील जी हरकत होती ती आपण कागदपत्र सादर न केल्यामुळे माझं हरकत अर्ज फे फेटाळलेला आहे. वास्तविक पाहता अ, न्यायप्रविष्ट प्रकरण जर असं होतं तर त्यांनी उमेदवाराने त्या अ, त्यांच्या मालमत्तेमध्ये त्याच्या नामनिर्देशपत्रामध्ये त्याचा उल्लेख करायला पाहिजे होता, परंतु तो तो न केल्यामुळे त्यांनी एक प्रकारे ते म, ते प्रकरण लपवलं, म्हणून त्यांचं नामनिर्देशन पत्र रद्द करण्यात यावं अशी माझी मागणी आहे. आणि जरी यांनी जरी माझं अपील फेटाळलं असलं, हरकत फेटाळली जरी असली तरी मी या, या प्रकरणामध्ये उच्च न्यायालयात दाद मागणार आहे.
माहिती कोणती लपवलेली नाहीये. जेव्हाही मला असं वाटतं की जेव्हा एखाद्या उमेदवाराचा फॉर्म चेक केला जातो तर आज एक नाही तर आज किती डझनभर अधिकारी असतात सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये, आणि कोणताही शासकीय अधि-, अधिकारी जो असो तो असं काही एखाद्या उमेदवाराला फेवर करेल अशातलं नसतं, कारण की सगळे डॉक्युमेंट्स ऑन रेकॉर्ड म्हणजे ऑन कॅमेरामध्ये सगळे चेक केले जातात. त्याच्यामुळे असं माहिती लपवायचं कुठेही काही विषय नाहीये मला असं वाटतं. आणि शेवटी ते पण उमेदवार आहे, आरोप प्रत्यारोप तर होतीलच.